शब्द सारे शब्दच राहिले, परी ओतली भावना त्यात विश्व पाहिले. शब्द गूढ होता जीवन गूढ झाले, आयुष्याच्या पटलावरती मायबोली मराठीने विश्व दावले. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आपल्या मायबोली मराठीवर अफाट प्रेम करा. या भाषेनं आपल्याला अस्तित्व दिलं, जगण्याचं साहस दिलं. ही संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम मायबोली मराठीने केलं. त्यामुळं हा वारसा आपल्या प्रत्येकाला जपायचा आहे. या भाषेची आपल्या प्रत्येकाला लाज न वाटता हिला आपल्याला प्रत्येकाला गर्वानं बोलायचंय. अनेक जण म्हणत असतील आम्ही भाषेचा वाद करतो, प्रांताचा वाद करतो. आम्ही भाषिक नाहीत, आम्ही प्रांतवाद करणारे नाहीत, तर आम्ही खरे सच्चे मराठीवर प्रेम करणारे तिची लेकर आहोत. मित्रांनो, तिला तुम्ही ज्या दृष्टिकोनातून आमच्याकडे पाहता त्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला दिसत असतील, पण आमचा खरा उद्देश माय मराठीवर कुणी जर अन्याय करत असेल तर त्यांना धडा शिकवणं हा एकमात्र उद्देश आहे. कुणाच्या भावना आणि कुणाच्या भाषेवर आम्ही भाष्य करणार नाहीत, कुणाच्या भाषेवर आम्ही अन्याय करणारे नाहोत नाहीत, तर आमच्या भाषेला मान भेटला पाहिजे. अभिजात भाषेचा दर्जा जरी भेटला असेल तरी लोक या भाषेला आजही बोलत नाहीत. गर्वानं बोलायला शिका. ही भाषा जर जिवंत राहिली तर ही संस्कृती टिकेल, कारण की हिची आपण लेकरं आहोत. तिला जर आपण नाही बोललो तर मग बोलायचं तरी नेमकं कोणा? हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे या भाषेचा प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.